Shahid Kapoor सध्या सेफ गेम खेळतोय. लवकरच त्याचा मौसम हा सिनेमा रिलीज होणार असल्यानं त्यानं हा निर्णय घेतलाय. म्हणूनच की काय कोण जाणे, पण त्याला bollywood च्या तिन्ही खानांशी स्वतःला कम्पेअर करायचं नाहीये. त्यानं हा निर्णय का घेतलाय ते पाहूया. शाहरुख खान, आमिर खान आणि सलमान खान तिघांसाठी एक वाईट बातमी आहे आणि ती ही की आता हे तिन्ही खान्स म्हातारे झालेत. आणि हे आम्ही म्हणत नाही आहोत, हे म्हणतोय खुद्द shahid kapoor, ज्याला असं वाटतंय की या खानांनी एव्हाना फिनिशिंग लाईन पार केली आहे.
I think मैं तो अभी स्टार्टिंग लाइन पे ही हूँ, वो लोग फिनिश लाइन क्रॉस कर चुके हैं.
ऐकलं तुम्ही? शाहिदच्या सांगण्यानुसार या तिन्ही खानांनी आपापली रेस पूर्ण केली आहे, पण नंतर त्यांना हे सांगून परिस्थिती जरा सावरून घेतली.
मैं वाटर ब्रेक ले रहा हूँ अभी साइड पे बैठ के, तो डेढ़ साल से मैं वाटर ब्रेक ले रहा था. अब मैंने फाइनली डिसाइड किया है कि मैं भी आके एक फिल्म कर लेता हूँ, because I think after year and half almost I am having a release. और आप शाहरुख सलमान का क्यों नाम ले रहे हैं? थोड़ी कुछ मेरी जनरेशन के एक्टर्स का नाम लीजिए, मुझ पर प्रेशर कम रहेगा, मुझ पर ज़्यादा प्रेशर मत डालिए.
तर हा आहे शाहिदचा खरा प्रॉब्लेम. खानच्या नावानंच शाहिदला प्रेशर येतंय. गेल्या वर्षी शाहिदचे चार सिनेमे रिलीज झाले, चान्स पे डान्स, पाठशाला, बदमाश कंपनी आणि मिलेंगे मिलेंगे. यातला फक्त बदमाश कंपनी बॉक्स ऑफिसवर ठीकठाक चालला आणि आता मौसम या सिनेमाद्वारे तो सिल्वर स्क्रीनवर परततोय, जो त्याचे वडील पंकज कपूर यांचा सिनेमा आहे. त्यामुळे प्रेशर तर असणारच. कदाचित यासाठी शाहिदनं खानच्या ऐवजी कॉम्पिटिशनसाठी निवडलीत ही सॉफ्ट टार्गेट, ज्यांच्याशी त्याला आपली रेस आहे असं वाटतंय.
सभी अच्छे हैं यार, सभी अच्छे हैं, सभी को सभी की फिल्में अच्छी हैं. I mean obvious नाम लूंगा मैं, रणबीर हैं, इमरान हैं, these are obvious people who are around and who are doing well. I just saw Zindagi Na Mile Dobara, I loved it. So Hrithik is wonderful. There's so many, so many fine actors and tough competition, I think, uh, तो है. It's good to have competition. Uh, it's healthy to have competition and it's very good to have good films come out. I think it's inspirational.
गोष्ट जरी कॉम्पिटिशनची असली तरी शाहिदला हे माहिती आहे की जर त्याला खानसोबत कम्पेअर केलं तर तो bollywoodच्या यूथ ब्रिगेडच्या बाहेर फेकला जाईल. कदाचित यासाठी साशाला वाटतंय की त्याची गणती bollywoodच्या यूथ ब्रिगेडमध्ये व्हावी, खान ब्रिगेडमध्ये नाही. शाहिद भले स्वतःला यंग मानो, पण त्याचं करिअर पाहून तर असं वाटत नाहीये की bollywoodमध्ये येऊन त्याला बारा वर्ष झाली आहेत, कारण त्याचा सो कॉल्ड कॉम्पिटिटर रणबीर कपूरचं करिअर फक्त चार वर्षांचंच आहे, तर इम्रानला bollywoodमध्ये येऊन तीन वर्षच झाली आहेत. अशा शाहिदनं स्वतःच ठरवावं की तो नक्की कोणत्या लीगमध्ये आहे ते. Bureau report, saam Marathi.